हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून. तर आज आम्ही बारामतीमध्ये आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, कारण काल आम्ही इथं आलो या. आज आहे पूजा पांडूच्या लग्नाचा वाढदिवस. तर त्यांना हॅपी Anniversary मी रात्री बारा वाजताच म्हणले बरोबर, आणि स्टेटस वगैरे ठेवलेत आणि व्हिडिओ पण बनवलाय, बघितला नसला तर नक्कीच बघा इन्स्टाला. आणि विषय म्हणजे ना, आज रामनवमी तर पांडता ते आम्हाला इथं घेऊन चाललाय बारामतीमध्ये राम मंदिरात दर्शनासाठी.
राम मंदिरात
तर आम्ही तिथं दर्शन घेणार आहे आणि तिथून नंतर ना मोरगावच्या गम गणपतीला जाणार आहे, नंतर ना जेजुरीला जाणार आहे, खंडोबाला पाय हे पडून देवदर्शन करून येणार आहे.
जेजुरी
तर आज आमचा पूर्ण दिवस इकडंच आहे. आणि इथं बघा, इथं आहे शंभू, इथं आहे माझी आई, आणि इथं आता सगळीजण होती, सगळीजण गायब झाली, इकडं तिकडं गेली. तर दाजींचं दोन शब्द ऐकू आपण, काय म्हणतात.
रामनवमीच्या सर्वांना काय खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा. मला विचारतात, ए दाजी विचारतात रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना काय
काय
शुभेच्छा.
विचारतात मला.
शुभेच्छा शुभेच्छा शुभेच्छा.
तर आज आहे तात्याच्या लग्नाचा वाढदिवस, तर कसं वाटतंय मग?
हम्म. अरे भाई, आज मेरी शादी की सालगिरह है, हम्म, समझे? जरा कोशिश कर रहा हूँ सलमान खान की आवाज़ निकालने की. हम्म.
सबको बोलो शुभेच्छा देने के लिए.
Thank you, thank you.
धन्यवाद धन्यवाद. सगळेजण शुभेच्छा देणार आहेत माहिती आहे, त्याच्यामुळे अगोदरच धन्यवाद. आई मग कसं काय वाटतं या?
लय भारी वाटतंय, लय भारी.
कस काय आज लग्नाचा वाढदिवस आहे आणि रामनवमी पण आहे. आज रामनवमी दिवशी लग्नाचा वाढदिवस आलाय म्हणजे किती चांगलं, किती भारी, म्हणजे काय करा आज हा दिवस भारी आहे, आनंदाचा दिवस आहे.
किती भारी हा दिवस, किती भारी, सगळ्याला आनंदाचा दिवस.
आज बरोबर सात वर्ष झाले तात्याच्या लग्नाला पूर्ण. तर जसं ही सात वर्ष हसत खेळत आनंदात गेले यांचे दिवस, तसंच पुढचा पण दिवस चांगलं चांगलं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
कोण म्हणता हसत खेळत आनंदात गेलं? कोण म्हणता हसत खेळत आनंदात गेलं? ईश्वर चरणी, ईश्वराच्या चरणाला जावं लागल वर चरणी का
हसत खेळत आ ते वर नको जायला, आपण राम मंदिरात चाललो ना, रामाला प्रार्थना करते राम सीतासारखी यांची जोडी अशीच राहू द्या म्हणून, हाय का नाही?
रावण.
रावण नको, रावण राहू दे बाजूला, राम सीता व्यवस्थित राहावा. हा दाजींचं दोन शब्द आपण ऐकू.
ए, माझ्याकडे जाते, तू बोल की.
अहो बोला की, अहो बोला बोला,
बोल बोल बोल.
अहो बोला. बघितलं दाजीना असंच करतात, बोला की
शंभू शंभूकडे दे.
तेवढं तर नाही लय बोल बोल बोला बोला.
भैया.
हा
शंभूकडे दे.
बघ की तो तो तुझ्याकडे लावला आहे
हा
हा आज रामनवमी म्हणून ही मला माहित होतं, त्यामुळे मी आधीच रामाचं ड्रॉइंग काढून ठेवले.
का? खरं काय बघू,
हा, माझ्या चॅनलला व्हिडिओ पण टाकलाय त्याचा.
दाखव की.
सांगू का कसं काढलंय
हा
त्याने? असं ह्याने काढलंय, हँडी काढलंय.
मेहनत, खूप मेहनत घेतली.
सेल्स काढले सांगा.
पूर्ण दिवसभर रामाचं चित्र काढत होता बघून बघून.
नाही काढतोय या.
दाखव दाखव की.
दाखव पिल्या.
संध्याकाळपासून अभ्यास करतोय तो त्याच्यावर ड्रॉइंग.
कुणाचं पण चित्र दोन मिनिटात काढतो.
दोन मिनिटात नाही, दोन तास लागतात म्हणतो.
लगेच लगेच.
नाही नाही दोन मिनिटात.
शिकायला लागलाय आताशी.
त्याचं रहस्य सांगू काय तुला?
टाइम लागतो टाइम.
हा,
हा?
काय ना सांगा.
हा.
नाही नाही काय नाही काय नाही, मस्त ड्रॉइंग करतो.
होय पिल्या,
त्याचं रहस्य
पिल्या.
रशी काहीतरी तो हे करत असेल.
हा?
सांगतो मी त्याचं काय करतो रहस्य.
हळू सांग.
आता तुम्हाला इथं काय दिसतंय दाजे?
हा?
इथं ह्या ह्या कॉम्प्युटरला काय?
काहीच काहीच
काहीच नाही.
नाही नाही, आकार दिसतोय का काय असा?
हा
हा,
कशाचा का काय आकार दिसतोय?
काय सांगा, अशी प्लेट दिसती या.
नाही नाही नाही, तरी व्यवस्थित, अजून व्यवस्थित व्यवस्थित
प्लेट दिसते तुम्हाला? असं अशी सर माग इथं अशी रेष दिसते का?
हा हा हा
बघा व्यवस्थित.
इथपर्यंत रेष दिसते का?
हा.
इथं मधला टप्पा मोकळा दिसतोय ना?
मध- मधला टप्पा मोकळा दिसतोय.
मला दाखवतो.
शंभू काहीतरी गोलमाल करतोय का?
ए ए गोलमाल करते
पिल्या कुठे चालला?
काय पान पान आहे.
तीच पान आहे.
आलं का राईट?
हा
पान राईट बसते का ह्याला?
हा हा त्याच्यावरती चित्र काही करतोय.
ओके, तो चित्र आता काढितो, पेन्सिल घेतो, राईट आकार आणतो आणि इथं ठेवतो आणि मग बघून बघून कलर दे, असं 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 स्क्रॅच करतो.
हा
नाही पण शिकतोय की बरोबर.
शिकतोय, शिकण्याला महत्व असतं ना.
हा शिकतोय की, कसं का ना शिकतोय ना, ट्राय तरी करतोय की.
आता हे काढायचंय,
होय पिल्या.
मग काय.
हा बरं दाखव आपलं रामाचं चित्र दाखव चल.
हे असं ठेवतो. लाईट्या बंद करतो सगळ्या. लाईट्या बंद केली, ह्याचा प्रकाश येतो. लाईट्या बंद कर, हे बंद कर काय, लाईट बंद करते, बंद करते.
हा त्याच्यामुळे अरे तुझं डोल खुलले काय की?
आई उठली लाईट बंद करायला.
हा बंद कर, बंद कर.
शंभूची डोल खुलली.
थांबा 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 थांबा, पडदा लावतो पडदा लावतो.
हे पण पडदा पडदा लाव, पडदा.
सगळ्या लाईट बंद करून
मी इतकं भर पडदं बिर्द नाही लावत.
हा हा का आता समजा हे युट्यूबचा.
दाखव आपलं रामाचं चित्र.
ए लाव लवकर पटकन,
हा लावला.
पटकन फेकल लवकर आहे.
ते पण चालू इथलं लाईट चालू आहे.
हा का युट्यूबचा.
हा त्याच्यावरती हे करतोय काय?
हा झालं का? हा का हे असा पेन आणि असा असा असा
हा आकार आकार घेतो या, नंतर
आकार घेतोय.
आकार घेतो.
आतलं ती स्वतः काढते.
हा आता ह्याला म्हणलं ना बाहुली चित्र, जाऊ म्हणतो सगळे बाहेर.
आकार घेतोय. हा.
हा आले हो का?
ते आकार घेऊन परत रंगोटी करायची काय?
का हे सगळं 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 हे आणतं, हे सगळं सगळं रंगोटीने अख्खं चित्र काढता ये आणि इथं फक्त पेनाने असं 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 करतो.
हा हा हा. अरे काय मग चांगलं आहे त्याचं काम आहे की.
अरे मी म्हणलं
मग तेवढं तर काढा आलं पाहिजे का?
एवढं क्लिअर कसं काय करतोय?
अरे दाखव की रामाचं चित्र पिल्या.
एवढं कसं काय पोरगं, एवढं म्हणलं सुधारलं कसं काय बाबा?
एवढं मी म्हणलं अरे एवढं कसं काय करा ड्रॉइंग
असं दाखव.
पुन्हा मला याच्यावर डाऊट आला,
काय करते नाही.
दिसते का?
इथं बघा हे शंभूने रा कसं का होय ना काढलंय ना.
काहीतरी करतोय म्हणलं. हे पेपर बघितला, राईट बसतोय.
हा हा
आणि त्याने चित्र काढायला पेपर घेतला, इथलं एक चित्र घेतलं, लावलं, सेमच
छान आहे. जय श्रीराम. इकडे ह्यांचं चाललंय आता, त्या सांगतोय शंभू कसं कसं चित्र काढतं ती.
सेमच बरोबर.
इकडं आई बसलीये, इकडं सागर आहे आणि बाकीची इकडं रूम मध्ये येत.
याचं फक्त माझ्याकडे.
तर बघू आपण. ए उघडा, आतमध्ये जाऊन बसल्या स्वीटी. आणि इथं बघा, इथं स्वीटी आहे. तर स्वीटी काय करते तू?
काय नाही, उरकते आता.
मॉइश्चरायझर लावते, उरकती.
हम्म.
मग आज मामा मामीची Anniversary कसं काय वाटतंय?
लय भारी वाटते आज अं, मामाच्या आणि मामीची Anniversary. तर आज अं, मामाच्या आणि मामीच्या आयुष्यातला सगळ्यात स्पेशल डे. तर मामीला विचार कसं वाटतं.
<laughs> मामीला विचारून कसं वाटतंय? मामी हा, पूजा बसली आहे बघा इथं. कसं वाटतंय तुला?
भारी वाटतंय की.
हिला ना रात्री मी पाठवलं, सोड की आज दुसरे रात्री मी हिला ना व्हिडिओ बनवून पाठवला बर का.
आवाज दुसरं आहे, दुसरं आहे.
हा
मी एडिट केलेलं आहे.
हा हे शंभूने एडिट केलेलं आहे, पण मी व्हिडिओ बनवून पाठवला रात्री बरोबर बारा वाजता फोन केला आणि पाठवला. म्हणजे इथंच होती मी, खाली होती हॉलमध्ये, ही वरच्या रूममध्ये होती. तर उठली नाही, तात्याने फोन उचलला. रात्री शुभेच्छा दिल्या हिला, म्हणलं टेटसला ठेव, तिने आता टेटसला ठेवती माहिती आहे का. मग कसं काय वाटतंय आज,
स्टेटसला टाक. हा,
कसं काय वाटतंय?
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
हम्म
काय वाटायचं?
भारी वाटतंय.
हा,
काय आज स्पेशल मग काय?
स्पेशल काय नाही.
इथं तर बघ की मोबाईल ठेव की साईडला, टेटस नंतर टाक आता.
अहो टेटस टाकते, टेटस टाकलं ना
हा हे मी बनवला होता रात्री आणि हे ह्याला मी टाकलेला आहे इंस्टाला.
इंस्टाला. जेजुरीला गेले काढलेला.
हा जेजुरीला फोटो काढलेला. आज पण जायचंय जेजुरीला, मोरगावच्या गणपतीला.
भाऊला उचलून गेला.
हा भावना उचलून घ्या, संक्रांत दिवशी घेतलं होतं की उचलून.
त्यांच्याकडे फोटो आहेत चांगलं चांगलं.
मला फोटो पाठव पिल्या, मामाच्या मोबाईलवरनं मला फोटो पाठव र.
कोणतं?
मी स्क्रीनशॉट आणून घेते.
मामाचा आणि मामीचा. नाही तर पाठवलाय मला व्हिडिओ.
हा व्हिडिओ पाठवला.
हाय मग व्हिडिओ मध्ये सगळे फोटो येतात. तर चला असू द्या. पिवड्या बघा इकडे, पिवड्या झोपली या सकाळी ना लवकर उठली होती, बघितलं का, निवांत झोपली या. तर आता आम्ही उरकून उरकलंय सगळ्यांचं. तर आता आम्ही अगोदर जाणार इथं राम लक्ष्मण सीता दर्शन घ्यायला रामाच्या मंदिरात बारामतीमध्ये, आणि तिथून नंतर जाणार मोरगावला, मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेणार, तिथून जाणार जेजुरीला. मग जेजुरीत गेल्यावरती मस्त असं खंडेरायाचं दर्शन घ्यायचं, रील्स काढायच्या, व्हिडिओ बनवायचं आणि ना आणि काय ग
मोरगावच्या गणपतीला. आणि काय तुम्हालाच माहिती, मला तर काय आता मागाशी म्हणलं एन्जॉय.
नाही गाडीत मी नाही जाणार बरं का, गाडीत लय उलट्या होते. मी ना मागच्या जेजुरीला गेलते ना, गाडीत लय उलट्या झालत्या. ही सगळी दर्शन घेऊन आली तर मी गाडीतच झोपली होती, दर्शनाला पण गेली नाही.
मी पोपळजला होती तवा,
सगळी खाली आली ना आणि नंतर ना मग मी एकटीच गेली परत दर्शन घ्यायला. एकटीच दर्शन घेऊन आली, आली मला हुडकायला परत कुठं गेली म्हणून. सागर आणि शंभू, सॉरी सागर आणि शंभू, हा शंभूच, हा सागर आणि शंभू दोघ जण आले मला हुडकायला, माव कुठे गेली, मम्मी कुठे गेली म्हणून.
मी नव्हती तवा.
मी बरोबर दर्शन घेऊन आलते, कारण मी जेजुरीला बऱ्याच वेळा गेले, त्याच्यामुळे माहिती आहे मला. तर आता आम्ही सगळीजण ऑल फॅमिली चाललोय. तर आपच नाही तर बघा, आपा गेले तर पोपळजला, त्याच्यामुळे आपण नाहीत नाही तर आम्ही सगळीजण चाललो या. तर चला आता उरकलेलं आहे सगळ्यांचं. तर नाश्ता पाणी करायचं नाही, अगोदर देवाचं दर्शन घ्यायचं, मग नाश्ता पाणी करायचं आणि मग पुढचा प्रवास चालू ठेवायचा.
होय किती?
तर काय काय म्हणते ग?
का ना मला किती टाइम नाही, गणपतीच्या मंदिरात जाऊन आला असतो.
गणपतीच्या पाया पडून जाऊ की मग.
हम्म. मला फुलं टाकाय टायमाला जायचं, मग पुन्हा जाऊन काय करायचं?
फुलं टाकाय कधी?
मग फुलं टाकायला जायचे बारा वाजता.
बारा वाजता.
राम.
अगं तात्या म्हणतोय आता किती वाजले तर?
आता साडे अकरा, अगं साडे अकरा नाही वाजले. अकरा वाजून अठरा मिनिटं झाली.
ए बारा वाजता बारा वाजता असतं.
होय, तर चला बारा रामाच्या मंदिरात पोहोचायचंय बारा वाजता.
हम्म आता पावणे सव्वा अकरा वाजले.
हा तर चला आता आम्ही निघतो. दाजी आले तर दाजी म्हणतात मी बोलतो, काय टाइम झालाय, कुठं जायचंय ते सांगतो म्हणते, आता सांगा.
चला, राम जन्म बारा वाजता असतो. आता जवळजवळ सव्वा अकरा वाजले, आपल्याला जाता करता बराच टाइम लागेल, तर चला चला.
हा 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 चला जायचं. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते आणि जातो मग. तुम्हाला व्हिडिओ तर दिसन तात्याच्या पूजाच्या नाही कुणाच्या गाण्या चॅनलला दिसन व्हिडिओ चांगला मस्त असा. तर चला असू द्या, व्हिडिओला इथे चेंज करते. बाय.